नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड केला होता आणि तो होता की आपला A plus setup. आपला A plus सेटअपचा व्हिडिओ ज्या दिवसापासून आपण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर शेअर केलेला आहे त्या दिवसापासून तुमचे एवढे जबरदस्त मला स्क्रीनशॉट आणि तुमचे मेसेजेस येतात की माझा कॉन्फिडन्स एकदम हाय लेवलला पोहोचलेला आहे. याचं मित्रांनो कारण असं सांगतो तुम्हाला की ज्या वेळेस मी हा व्हिडिओ प्लॅन केला, ज्या वेळेस मी हा शूट केला आणि अपलोड केला, त्यावेळेस मला असा बिलकुल कॉन्फिडन्स नव्हता की हा सेटअप तुमच्या एवढ्या लवकर लक्षात येईल. पण मित्रांनो, ज्या दिवसापासून मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवला, शेअर केला, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुमचे चांगले चांगले स्क्रीनशॉट मला यायला सुरुवात झालेली आहे की सर मी आठ डॉलरचा, कोण म्हणते मी आठ डॉलरचा प्रॉफिट केला, मी शंभर पिप पकडले, कोण म्हणते मी चांगला टार्गेट. हे सुद्धा नुसतं मेसेजवर नाही तर ते विथ स्क्रीनशॉट माझ्याबरोबर शेअर करत होते. तर मला एवढं बोलायचं आहे की हा एवढा सेटअप आपला साधा आणि सोपा सरळ आहे की कोणीही एक दोन वेळा जर त्याच्यावर स्टडी केला ना तर तो लगेच तुमच्या लक्षात येईल आणि त्याच्यावर तुम्ही काम करायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, हा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसाल तर नक्की बघा, अगदी वेळ काढून बघा आणि ह्याच्यावर स्टडी करा, तुम्ही अभ्यास करा, त्यावर फोकस करा. म्हणजे होईल काय, एकदा का हा या सेटअपवर तुमचा हात बसला की तुम्हाला चांगले चांगले ट्रेड्स पकडताना येतील आणि त्याच्यामध्ये तुमचं चांगलं प्रॉफिट होईल. तर हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आता काही जणांचे डाऊट्स होते, की प्रश्न होते की मला बरेचसे असे मेसेज आले की खूप त्याच्याबद्दल म्हणजे कन्फ्युजन होतं, काही जणांना टाईम फ्रेम कळली नाही किंवा काय कुठे यूज करायचा कळले नाही, असे बरेचसे मला क्वेश्चन आलेले आहेत. तर मी एकच तुम्हाला रिप्लाय दिला होता त्याच्यावर टेलिग्रामवर की मी ह्याच्यावर ह्या सगळ्या तुमचे प्रश्न मला तुम्ही कम्युनिटी पोस्टच्या खाली प्रश्न द्या, म्हणजे काय करीन मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवेन आणि तुमच्या सगळ्या डाऊट्सचं क्लिअरिफिकेशन देईन. म्हणजे होईल काय, एकेकाला देत दे बसण्यापेक्षा मी सगळ्या एका व्हिडिओमध्ये दिलं की तुमचं सगळं क्लिअरिफिकेशन होईल आणि आणखी तुम्हाला स्ट्रॉंगली हा सेटअप वापरता येईल, म्हणून हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर हे तुमचे सगळे डाऊट्स मी आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. जाऊया आपण स्क्रीनवर, पण त्याच्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा मित्रांनो. तिथेसुद्धा मी चांगले चांगले ॲनालिसिस शेअर करत असतो. आपल्या क्लासमध्ये तर सगळे डिटेल मी शेअर करत असतोच, सगळे ॲनालिसिस लॉजिक सगळं तिथे शिकवत असतोच, पण तुम्हाला टेली फ्री टेलिग्राम चॅनलवर सुद्धा चांगलं चांगलं लॉजिक मी शिकवत असतो. त्यामुळे हे दोन्ही प्लॅटफॉर्म तुम्ही आपलं जॉईन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला फॉरेक्स ट्रेडिंग करताना काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा नवीन नवीन लॉजिक शिकायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण जाऊया स्क्रीनवर. तुम्हाला सगळं डिटेलमध्ये तुम्हाला तिथे एक्सप्लेन करून दाखवतो. चला आपण जाऊया स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे गोल्डचा चार्ट आणि तिथे आपण काय करणार आहोत की तुमचे एक एक डाऊट्स मी क्लिअर करणार आहे. आपल्या ए प्लस सेटअपबद्दलचे जेवढे तुमचे प्रश्न होते, आता काय झालेलं आहे की रिपीट रिपीट तेच तेच प्रश्न वा-, विचारले गेलेले आहेत. त्यामुळं मला काय झालं, मी ते सिलेक्टेड प्रश्न जे महत्त्वाचे आहेत ते मी सिलेक्ट केलेले आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला मी क्लेरिफिकेशन देणार आहे. त्यामुळे प्रत्येकाची कमेंट सेपरेट घेण्यापेक्षा मी काय केलं, सगळे एकत्र केलं आणि त्याच्यातले कॉमन प्रश्न जे आहेत ते मी एकत्र केले आहेत आणि त्याच्यावर आपण आता क्लेरिफिकेशन बघणार आहोत काय ते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आणि जास्तीत जास्त विचारला गेलेला प्रश्न म्हणजे की मित्रांनो, पहिला प्रश्न एकदम इम्पॉर्टंट, तो म्हणजे टाईम फ्रेम कोणता यूज करावा. म्हणजे हा जो ए प्लस सेटअप आहे त्या सेटअपला बघण्यासाठी किंवा तो अप्लाय करण्यासाठी टाईम फ्रेम कोणता यूज करावा हा सगळ्यात जास्त विचारलेला प्रश्न. त्यामुळे मी पहिल्यांदा तोच प्रश्न घेणार आहे. तर हा सेटअपचा विचार करता ह्याच्यामध्ये आपण बेसिकली जर विचार केला ह्या सेटअपचा तर काय आहे, आपल्याला एक एम किंवा डब्ल्यू हा पॅटर्न आपल्याला ह्याच्यामध्ये शोधायचा आहे. आता जर का आपल्याला एम किंवा डब्ल्यू, समजा एम म्हणजे जसं बुलिश किंवा बेरिश मार्केट असेल त्याप्रमाणे एम डब्ल्यू आपल्याला बदलेल. जर बेरिशमध्ये जर हा पॅटर्न बनत असेल, सेटअप बनत असेल तर आपल्याला बेरिशमध्ये असेल तर काय करायचं आहे, एम शोधायचं आहे. आणि जर बुलिशमध्ये जर आपल्याला हा पॅटर्न शोधायचा असेल, सेटअप वापरायचा असेल तर आपल्याला डब्ल्यू हा पॅटर्न शोधायचा आहे. मेन म्हणजे काय मला सांगायचं आहे की पहिल्यांदा आपल्याला हा डब्ल्यू किंवा एम पॅटर्न आपल्याला शोधायचा आहे. आता ज्यावेळेस तो एम किंवा डब्ल्यू बनत असेल त्यावेळेस आपण काय करायचं आहे की एक मिनिट टाईम फ्रेम लावायचा आहे. म्हणजे एक मिनिटावर काय होईल, आपल्याला जास्तीत जास्त त्या पॅटर्नची क्लॅरिटी आपल्याला दिसेल. म्हणजे तो क्लिअर दिसण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मिनिटची टाईम फ्रेम यूज करायची आहे. आता एक मिनिटची टाईम फ्रेम यूज केल्यानंतर जर त्याच्यामध्ये आपल्याला मिटिगेशन ब्लॉक किंवा एफ व्ही जी जर क्लिअर दिसत नसेल, एक मिनिटच्या टाईम फ्रेमवर कधीकधी आपल्याला मिटिगेशन ब्लॉक आणि एफ व्ही जी क्लिअर दिसत नाही, ते एकात एक एकात एक अशा कॅन्डल दिसतात. पण तुम्ही जर तोच पाच मिनिट फ्रेमवर गेलेत तर तुम्हाला काय होईल, ती मिटिगेशन ब्लॉक आणि एफ व्ही जी क्लिअर दिसेल. हा पाच मिनिटाच्या प-, फ्रेमचा फायदा. आणि तो पॅटर्न एम आहे की डब्ल्यू आहे आणि कसा बनला आहे, त्याचा हाय लो कुठे आहे हे बघण्यासाठी आपल्याला एक मिनिट टाईम फ्रेम यूज करायची आहे. आता हे झाले दोन्ही गोष्टी. म्हणजे पाच मिनिट कशासाठी वापरायचं आहे. आता जर आपण सुरुवातीपासून ॲनालिसिस केलं ते हाय टाईम फ्रेमपासून करायला पाहिजे, पण ह्या पॅटर्नचा विचार करता आपल्याला पाच मिनिट कशासाठी वापरायचं आहे? ऑर्डर ब्लॉक बघण्यासाठी आणि एफ व्ही जी बघण्यासाठी. दोन गोष्टींसाठी पाच मिनिट वापरायचे आणि ए क्लिअर एम क्यू डब्ल्यू बघण्यासाठी काय करायचं आहे? एक मिनिट वापरायचं आहे. झालं क्लिअर? ओके, चलो. म्हणजे टाईम फ्रेमचा प्रश्न मिटलेला आहे. म्हणजे एंट्री करताना आपल्याला एक मिनिटवर करायची आहे, ना की पाच मिनिटवर. ओके, चलो ठीक आहे. नेक्स्ट, आता दुसरा प्रश्न असा की ऑर्डर ब्लॉक आणि F V G time frame कोणती पाहावी? तर तोच प्रश्न आहे रिपीट, म्हणजे त्याच्या ह्याच्यात पहिल्या पॉईंटमध्येच तुमचं उत्तर मी दिलेलं आहे की ऑर्डर आणि एफ व्ही जी बघण्यासाठी आपल्याला पाच मिनिट टाईम फ्रेम यूज करावी लागेल. का? तर ह्याच्या क्लिअरिटीसाठी, म्हणजे ऑर्डर ब्लॉक तुम्हाला क्लिअर दिसेल पाच मिनिटावर, प्लस एफ व्ही जीसुद्धा पाच मिनिटावर क्लिअर दिसेल. हां, जर तुम्हाला एक मिनिटावर ऑर्डर ब्लॉक म्हणजे मिटिगेशन ब्लॉक आणि जर एफ व्ही जी क्लिअर दिसत असेल तर एक मिनिटावर वापरायची, काय हरकत नाही, पण तिथे एफ व्ही जी आणि मिटिगेशन ब्लॉक असणं गरजेचं आहे. ओके, झालं दोन्ही यांचं क्लिअर. बघूया आता बघूया आता तिसरा प्रश्न. तर मंडळी, तिसरा प्रश्न महत्त्वाचा म्हणजे असा की ऑर्डर ब्लॉकला एफ व्ही जी पूर्णपणे ओव्हरलॅप व्हावी का? हा सगळ्यात लॉजिकल प्रश्न आहे मला वाटला आणि तो खूप महत्त्वाचा आहे. मंडळी, ह्याचं उत्तर असं आहे की ऑर्डर ब्लॉकला सपोज तुमचा असा ऑर्डर ब्लॉक आहे आणि अशी एक एफ व्ही जी आलेली आहे, ही एक कॅन्डल, ही दुसरी कॅन्डल आणि ही तिसरी कॅन्डल, ही एक आहे काय तुमची एफ व्ही जी बनलेली आहे. आता ही पूर्ण ह्या ऑर्डर ब्लॉकला नसली तरी चालेल किंवा छोटीशी जरी असेल इथे एवढी तरीसुद्धा ती एफ व्ही जी काम करेल. म्हणजे किती मोठी, आता ह्याचा अर्थ एफ व्ही जी इथून इथे ओव्हरलॅप केलं करायला पाहिजे पूर्ण असं नाही, तर ही एफ व्ही जी एवढीशी असली तरी चालेल, एवढी असली तरी चालेल किंवा एवढी असली तर कशी असू दे, पण याच्यासमोर कणभर तरी एफ व्ही जी पाहिजे, म्हणजे तो मिटिगेशन ब्लॉक तुम्हाला चांगल्या प्रकारे वर्क करताना दिसेल. ओके, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे की ऑर्डर ब्लॉकला पूर्णपणे ओव्हरलॅप करायला हवी का, तर पूर्णपणे करण्याची काहीही गरज नाही. ऑर्डर ब्लॉकच्या समोर पाहिजे, पण ऑर्डर ब्लॉकच्या कणभर तरी तिथे समोर छोटी जरी असली तरीसुद्धा ती व्यवस्थित काम करेल. किती मोठी आहे किंवा किती छोटी याला महत्त्व नाही, पण ऑर्डर म्हणजे मिटिगेशन बॉक्सच्या समोर छोटीशी तरी एफ व्ही जी गरज असणे गरज आहे. चला आपण बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन असा की हा ट्रेड कुठे बनतो, किंवा सपोर्टवर बनतो, रेजिस्टन्स बनतो किंवा कुठे बनतो, किंवा एका मला तुम्ही विचारलेल्या प्रश्नामध्ये की हा जर सपोर्ट रेजिस्टन्सवरच जर बनत असेल तर आपण कधी कधी काय करतो, मध्ये सुद्धा ट्रेड घेतो, पण हा ट्रेड कुठे बनतो मित्रांनो, ह्याचं उत्तर असं आहे की स-, सेलिंग, सेलिंग लेवल, सेलिंग लेवलला सेलचा ट्र-, सेटअप बनेल आणि बाईंग लेवलला बायचा ट्रेड बनेल, म्हणजे बायचा हा सेटअप बनेल, बायचा म्हणजे डब्ल्यू बनणार तिथे. ओके, आता सेलिंग लेवल आणि बाईंग लेवल म्हणजे काय, एक म्हणजे या सेलिंग लेवल आणि बाईंग लेवल म्हणजे काय येतं, तर एक म्हणजे येतात ते सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे येतात. ओके, म्हणजे रेजिस्टन्सला कुठला बनेल, सेलिंग, सेलिंगचा पॅटर्न बनेल, आणि सपोर्टला कुठ जर बनला तर कुठला बनेल, बाईंगचा सेटअप बनेल. ओके, हे झालं क्लिअर. आता आपण काय करतो, मध्ये कधी कधी मध्ये सुद्धा ट्रेड हा घेतो. आता हा मध्ये म्हणजे कुठली लेवल, ती सुद्धा मित्रांनो सेलिंगच लेवल असतं, पण ती सेलिंग लेवल आहे हे आपल्याला ओळखता येणं गरजेचं आहे. आता ती कशी ओळखायची, आता मार्केट जर इथून असं खाली कोसळलं, ओके, त्याच्यानंतर मार्केट पुन्हा असं रिटेस्ट करण्यासाठी गेलं आणि जर का इथे तो ट्रेड बनला हा असा, तर मित्रांनो हा ट्रेड जो आहे तो तुम्ही म्हणाल की मध्येच नाही, हा मध्ये बनलेला नाही. जर का तुम्ही इथून फिबोनाची ड्रॉ केलीत तर मित्रांनो बरोबर तो फिब लेवलवर त्याची सेलिंग लेवलला तो सेटअप बनलेला आहे. याचा अर्थ असा की आपल्याला फिबोनाचीचा यूज मार्केटमध्ये करणं गरजेचं आहे. अगदी आता सांगतो तुम्हाला, जर काही हा एक आहे रेजिस्टन्स, ओके, आणि हा आहे हा आहे सपोर्ट. आता ह्याच्यामध्ये जर का मार्केट इथून कोसळलं, इथे मा आपल्याला ट्रेड नाही बनला, इथे का ट्रेड बनला नाही, पण जर का पुन्हा इथे रिटेस्ट करायला गेलं आणि इथे जर तो सेटअप आपला बनला तर मित्रांनो हा ही झाली सेलिंग लेवल. पण कशी सेलिंग लेवल झाली, जर तुम्ही इथून फिबोनाची यूज केली तर बरोबर आपल्या फिबोनाचीला फिबोनाचीच्या सिक्स वन एट या लेवलवर तो सेटअप बनलेला आहे. म्हणजे आपल्याला थोडक्यात म्हणजे मला काय सांगायचं आहे की आपल्या सेलिंग लेवलवरच हे सेटअप बनलं. हा जर हा जर सेटअप सेलिंगचा तुम्ही इथे सपोर्टवर जर बनला तर मी बिलकुल त्याला तिथे ट्रेड घेणार नाही. का तर ही सेलिंगची ले लेवल नाही आहे ना, ही बाईंगची लेवल आहे. अशा प्रकारे आपल्याला सेलिंग किंवा बाईंगची लेवल म्हणजे बायचा सेटअप शोधायचा असेल तर सपोर्टवर किंवा फिबोनाचीच्या लेवलवर शोधा शोधणं गरजेचं आहे. त्यामुळं हा सेटअप पुढे बनतो ह्याचं उत्तर एकच आहे की हा सेटअप आपल्या बाईंग किंवा सेलिंग लेवलवर बनतो. ओके, हे झालं आपला हे झालं प्रश्न आपला कुठला की हा सेटअप कुठे बनतो तो. आता बघूया आपला नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन असा की दिवसातून किती वेळा हा ट्रेड बनतो किंवा हा सेटअप जो आहे आपला A plus setup जो आहे तो <clears throat> दिवसातून किती वेळा बनतो? तर मित्रांनो ह्याचं उत्तर मी असं देईन की दिवसातून किती वेळा हा सेटअप बनतो हे कशावर पूर्णपणे अवलंबून आहे. हा सेटअप दिवसातून किती वेळा बनतो हे कशावर डिपेंड आहे, तर मार्केट त्या दिवसाचं कसं आहे याच्यावर ते डिपेंड आहे. म्हणजे मार्केट कसं आहे म्हणजे काय, मार्केटचे चार प्रकार आहेत. सरळ म-, सांगायचं म्हणजे चार प्रकार. एक तर मार्केट बुलिश असेल, दुसरं म्हणजे मार्केट बेरिश असेल, तिसरं म्हणजे साईडवेज असेल आणि चौथं म्हणजे पूर्णपणे ट्रॅपी असेल. आता जर, जर मार्केट बुलिश असलं तर आपला तिथे सेटअप बनेल कुठे, बाईंग लेवलला कुठेतरी आपला सेटअप डब्ल्यू करून बनेल. ओके, हा झाला म्हणजे सेटअप कुठे दिवसातून किती वेळा बनतो. म्हणजे जर बुलिश मार्केट असेल तर बाईंग लेवलला बनेल, बेरिश असेल तर सेलिंग लेवलला बनेल. म्हणजे दोन्ही ट्रेंडी, म्हणजे थोडक्यात मला एवढंच सांगायचं आहे की ट्रेंडी मार्केटमध्ये हा सेटअप बनेल. दुसरी बा कुठला प्रकार आहे मार्केटचा की साईडवेज. साईडवेजमध्ये आपण काय करतो, साईडवेजमध्ये आपण ट्रेडच घेत नाही, त्याच्यामुळे तो सेटअप बनेल नाही बनेल हा प्रश्नच नाही. चौथा प्रकार कुठला आहे, ट्रॅपी मार्केट. ट्रॅपी मार्केटमध्ये आता ट्रॅपी मार्केट कसं ओळखायचं ते आपल्याला स-, माहितीच आहे सगळ्यांना की ट्रॅपी मार्केटमध्ये कुठलंही प्राईस ॲक्शन फॉलो होत नाही, नो कुठलंही आपला सेटअप बनत नाही, कुठली स्ट्रॅटेजी कामं करत नाही. त्यावेळेस समजायचं की आजचं मार्केट हे ट्रॅपी आहे. त्यामुळे मित्रांनो ट्रॅपी मार्केटमध्ये सुद्धा आपण अवॉइड करायचं आहे. म्हणजे ट्रॅपी गेलं, साईडवेज गेलं, राहिलं कुठला ट्रेंडी. ट्रेंडी मार्केटमध्ये आपला सेटअप बनतो. प्रश्न कुठं आहे की दिवसातून किती वेळा बनतो, तर मार्केट जर ट्रेंडी असेल तर दिवसातून चार वेळा पण हा सेटअप बनतो. कारण ट्रेंडी जर मार्केट असेल तर कुठेतरी मुवमेंट करणार आणि मुवमेंट करताना हेच सेटअप बनवतो. ह्याच्यापेक्षा जगावेगळं काहीही रॉकेट सायन्स नाही आहे. हे सेटअप तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर छोटे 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 पॅटर्न हेच बनत असतात. फक्त आपल्याला ते पॅटर्न शोधण्याची नजर पाहिजे, आपल्याला ते पॅटर्न ओळख ओळखता आलं पाहिजे, आपल्याला ते ॲनालिसिस आपल्या डोळ्यांमध्ये बसलं पाहिजे, आपल्या माइंडमध्ये बसलं पाहिजे, तर आपल्याला ते दिसतील. आपण जर आणखी कुठलं तरी काहीतरी सेटअप वापरतो, आणखी कुठलं तरी लॉजिक वापरत बसलं तर हे आपल्याला सेटअप बिलकुल ओळखता येणार नाही. त्यामुळं आपल्याला ते सेटअप ओळखता आलं पाहिजे. मार्केट जर ट्रेंडी असेल तर दिवसातून चार वेळा पण बसतील आणि चार वेळा म्हणजे ट्रेड घ्यायचा, चार वेळा सेटअप सोडायचा नाही. तर हा हे उत्तर आहे या आपल्या प्रश्नाचं. त्याच्यानंतर न नेक्स्ट की मिटिगेशन ब्लॉक बॉक्स काय आहे, मिटिगेशन ब्लॉक ब्लॉक म्हणजे काय आहे आणि एफ व्ही जी म्हणजे काय आहे. मित्रांनो एफ व्ही जी म्हणजे काय याचं उत्तर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनेलवर. ज्या अर्थी जर तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला असेल तर हा प्रश्न तुम्ही विचारणारच नाही. एक म्हणजे, आणि मिटिगेशन ब्लॉकचा जर तुम्ही विचाराल तर मिटिगेशन ब्लॉक म्हणजे काय, तर ऑर्डर ब्लॉकचा ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे, ऑर्डर ब्लॉकचा ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे त्याला हे लक्षात येईल की ज्या वेळेस मार्केट ऑर्डर ब्लॉक बनवते आणि मार्केट पुन्हा त्या ऑर्डर ब्लॉकला टॅप करून पुन्हा वरती जाते, पण ज्या वेळेस मार्केट टॅप करून वरती न जाता ज्या वेळेस मार्केट ब्रेक डाऊन करतो त्याला त्याला रिस्पेक्ट करत नाही, त्या ब्लॉकचा ऑर्डर ब्लॉकचा रिप रिस्पेक्ट करत नाही, त्यावेळेस तो ऑर्डर ब्लॉक हा मिटिगेशन ब्लॉक म्हणून ओळखला जातो. त्यासाठी तुम्हाला तो ऑर्डर ब्लॉकचा आपला जो व्हिडिओ आहे तो बघायला लागेल. तो बघा म्हणजे तुम्हाला मिटिगेशन ब्लॉक आरामात असा ओळख ओळखायला सुरुवात होईल. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. आता नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की किती विन रेट आहे. त्याच्यानंतर आपले प्रश्न जवळजवळ संपलेले आहेत. हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे की हा जो आपण A plus setup तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर केलेला आहे त्याचा विन रेट किती आहे. विन रेट म्हणजे काय, जर आपण तो दहा वेळा यूज केला, दहा वेळा जर यूज केला तर पैकी किती वेळा आपल्याला मित्रांनो तो सक्सेस देईल किंवा टार्गेट देईल. तर ह्याचा विन रेट किती आहे याचं उत्तर आहे मित्रांनो eighty percent plus. Eighty percent plus हा सेटअप आपल्याला, प्लस मी म्हणतो एटी प्लस पर्सेंटेजच्या पण वरती, मला एटी नाहीच, मला मला नाईंटीच मला आहे, पण एटी प्लस ह्याचा विन रेट आहे. इतका जबरदस्त हा सेटअप आहे. सिम्पल आहे, साधा सरळ आहे, तुम्ही फक्त समजून घेणं महत्त्वाचं आहे. सिम्पल साधा सरळ आहे, पण ह्याचा विन रेट जर बघायला गेलं तर एटी पर्सेंट प्लस आहे. पण काही आपल्या ज्या काही कंडिशन आहेत ज्या आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सेटअपमध्ये की ह्या ह्या जर का सेटअप कंडिशन फुलफिल असतील तर हा सेटअप काम करील. जर ह्यातली कुठली तरी कंडिशन काम अप्लाय होत नसेल तर हा ट्रेड बनणार नाही तिथं. मग तुम्ही म्हणाल की नाही हा काम नाही करत, असं नाही. चूक आपली आहे की आपण त्या कंडिशन आपण चेक केल्यात का, हे महत्त्वाचं आहे. ज म्हणजे मला काय बोलायचं आहे, जर हा फुलफिल कंडिशन जर पूर्ण करत असेल तर हा ट्रेड तुम्हाला हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट देऊनच राहणार. तर मित्रांनो हा ट्रेड यूज करण्याच्या अगोदर व्यवस्थित समजून घ्या. जर तुम्ही तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा तो व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित त्याची प्रॅक्टिस करा आणि समजून घ्या हा सेटअप लाईफ चेंजिंग सेटअप आहे. तर मित्रांनो, हे होते आपले महत्त्वाचे प्रश्न, तुमचे जे काही महत्त्वाचे डाऊट्स त्यावर मी आप सगळं क्लिअर क्लेरिफिकेशन देण्याचा प्रयत्न केला. आणखी जर तुम्हाला काय अजून सम विचारायचं असेल तर नक्कीच कमेंट करा, मी त्याचं तुम्हाला उत्तर देईन आणि तुमचं क्लेरिफिकेशन दूर करेन. ओके, तर मित्रांनो हा होता व्हिडिओ आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त तुमच्या शंका मी किंवा डाऊट्स क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हे सगळ्याचं समाधान वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, कारण का तिथेसुद्धा मी सगळं ॲनालिसिस म्हणा, लॉजिक म्हणा, सगळं शेअर करत असतो. म्हणजे शिकण्याच्या दृष्टीने हे दोन्ही प्लॅटफॉर्म तुम्हाला गरजेचे आहेत. तर पुन्हा पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.